सुमन माधव महिला महाविद्यालय झरी नांदेड येथे प्रवेश देणे सुरू आहे. बी ए फॅशन डिझाईन, पात्रता बारावी पास. आता करा फॅशन डिझाईनमध्ये पूर्ण वेळ करिअर. कोर्स एक फायदे अनेक. शंभर टक्के प्रॅक्टिकल. मुलींसाठी स्वतंत्र बॅच, स्वतंत्र बसची सुविधा. शंभर टक्के प्लेसमेंट. तज्ज्ञ व अनुभवी शिक्षकवृंद. उपलब्ध सुविधा. सर्व जाती धर्मातील महिलांना शिष्यवृत्ती. एस सीच्या मुलींसाठी स्वाधार योजना. एस टीच्या मुलींसाठी पंडित दीनदयाळ उपाध्याय स्वाधार योजना. नोंदणीकृत कामगारांच्या पाल्यांना शिष्यवृत्ती. शाहू महाराज शिष्यवृत्ती. पंजाबराव देशमुख निर्वाह भत्ता. प्रवेशासाठी लागणारे कागदपत्र. बारावी गुणपत्रक, दहावी गुणपत्रक, टी सी, फोटो, आधार कार्ड. विद्यार्थ्यांना येण्या जाण्यासाठी बसची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी संपर्क सुमन माधव महिला महाविद्यालय झरी विष्णुपुरी नांदेड. डबल आठ डबल आठ शहाण्णव सत्त्याण्णव एक्केचाळीस, नव्याण्णव तेवीस पस्तीस सत्त्याण्णव सत्याहत्तर, सत्तर वीस पासष्ट चाळीस सत्त्याण्णव.